जीवनात वावरत असताना सर्वांना समान अधिकार आहे असे नेहमी म्हटले जाते. परंतु काही वेळा पुरुष, स्त्री, उच्च नीच, गरीब, श्रीमंत, धर्मभेद, जातभेद यावरून वाद झालेले अनेक विषय नेहमी समोर आले आहेत. या सर्वांच्या पलीकडे आहे तो एक वेगळा प्रश्न, ज्याकडे सर्व मानवजातीने प्रेमाने आणि आपुलकीने पाहिले पाहिजे, ते म्हणजे तृतीयपंथीय. नैसर्गिकदृष्ट्या त्यांच्यावर ओढवलेली आपत्ती पाहता त्यांना सहानुभूतीने पाहत त्यांना समाजात उंच मानेने जगण्यासाठी मदत व्हावी अशीच अपेक्षा तृतीयपंथीयांची असते. अशा सर्व परिस्थितीतून यशाचे शिखर गाठत काहीतरी करून दाखवण्याची मानसिकता उराशी बाळगत आज एका तृतीयपंथीयाने यश गाठले, मग त्याचे कौतुक सुद्धा झाले पाहिजे. सोलापूर शहरातील हनुमान नगर येथे राहणाऱ्या रवींद्र उर्फ प्रीती नागटिळक सिग्नलवर पैसे कमावणाऱ्या तृतीयपंथींमधील एक. 12वीमध्ये 51 टक्क्यांनी उत्तीर्ण होत पोलीस भरती होण्याचे स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहत त्याकडे वाटचाल सुरू केली आहे. आयुष्यात खडतर प्रवास करत 10 वर्षांपूर्वी सुटलेला अभ्यास पुन्हा उरी बाळगून कुटुंब मित्रांच्या मदतीने, त्यांच्या पाठिंब्यामुळे पुन्हा पोलीस भरतीचे स्वप्न पाहणे शक्य झाले आहे. अक्कलकोट तालुक्यातील कडबगाव येथील सिद्धाराम म्हेत्रे ज्युनियर कॉलेजमध्ये अक्कलकोटचे प्राध्यापक सूर्यकांत कडबगावकर व कोन्हाळीचे शिक्षक मल्लय्या हिरेमठ यांच्या सहकार्याने प्रवेश मिळवला. प्राचार्य कंसनाळ सर व कडबगावकर सर यांचे मार्गदर्शन लाभले. सिग्नलवर पैसे मागणे तर रात्रीच्या वेळी अभ्यास करून 12वी परीक्षा उत्तीर्ण झाले. सद्यस्थितीला स्वकष्टावर पोलीस भरतीचा सराव करत असून समाजाच्या पाठिंब्याने पोलीस प्रशिक्षण केंद्र मार्फत सराव करण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.